दिवाळीची तयारी सुरू झाली. वीस तीस रुपयापासून सुरू होतो. डझनाच्या सव्वाशे दीडशे पासून फोर पीस गिफ्टसाठी Sofa cover आपण दहा पीस कॉटनची बस्कर पट्टी पण अवेलेबल पाचशेला पाच.
गिफ्ट ऑप्शन प्रॉपर दिवाळीसाठी पाच
तर हे सॉफ्ट Towel, हे बेड प्रोटेक्टर कधी खिडक्यांचे दरवाजांचे दोघांचे.
दोन्ही. हॅलो नमस्कार, मी दीपा. आज आपण आलो आहोत पुण्यातील रविवार पेठेत आनंद मॉलमध्ये असलेल्या Kishor Creation या शॉपमध्ये. ॲड्रेस आणि फोन नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. आज आपण यांच्या शॉपमधील Towel, Satranji, comforter, sofa cover, pillow cover, bed cover, napkin आणि दोहरच्या व्हरायटीज बघणार आहोत.
आपण Towel सेक्शनमध्ये आलो आहोत. टॉवेल्समध्ये तुम्हाला देण्या घेण्यापासून ते भारी टॉवेल्स तुम्हाला पाहिजे, सगळ्या टॉवेल्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर देण्या घेण्याचे समजा एक सव्वाशे दीडशे रुपयापासून टॉवेल्स चालू होतात आमच्याकडे. डझनाचे रेट सांगतोय.
डझनाचे. ओके.
हा, डझनाचे सव्वाशे दीडशे पासून चालू होऊन ते हजार बाराशे रुपये डझनापर्यंत आहे. आणि रोजचे वापरायचे बघा, हे भारीमधले Towel आहेत आपले.
हं.
हे Towel भारीमध्ये आणि चांगले टॉवेल्स येतील ह्या.
हे कॉटन आहेत ना? प्युअर Pure cotton.
हे प्युअर कॉटन. ह्याच्यामध्ये तुम्हाला फॅन्सी पाहिजे तर असे फॅन्सी पण टॉवेल्स येतील तुम्हाला. हे सगळे फॅन्सी टॉवेल्स आहेत तुम्हाला. हे असे चार सहा कलर ह्याच्यामध्ये अवेलेबल असतात. मग असं तुम्ही बघितले तर हे पण टॉवेल्स वापरायला चांगले आहेत तुम्हाला. हे हां हे Towel तुम्हाला पाचशे रुपयाला पाच Towel आहे.
घरी वापरायला.
असं याची किंमत एकशे तीस रुपये आम्ही विकतोय रेग्युलरली.
ओके, हे पाचशेला पाच आहे.
पाचशेला पाच. आणि याच्यामध्ये एवढे कलर्स येतील तुम्हाला सगळे. मग टर्किशमध्ये पाहिजे आणि पॅकिंगमध्ये पाहिजे तर तुम्हाला असे टर्किशचे टॉवेल्स पण येतील पॅकिंगमध्ये. हे पण येतील, याच्यामध्ये कलर्स येतील. हे भारी पाहिजे, जर बांबूचे टॉवेल्स वगैरे पाहिजे असेल तर बांबू कंपनीचे पण टॉवेल्स आहेत धनलक्ष्मीवाल्यांचे, ते पण आपल्याकडे अवेलेबल आहे. असेच टर्किशमध्ये वेगवेगळे प्रकार पाहिजे तुम्हाला तर हे पण सगळे येणार आहे तुम्हाला टॉवेल्स. याच्यामध्ये हे असे सॉफ्ट टॉवेल्स पण येतात तुम्हाला जर वापरायचे तर. हे एकदम सॉफ्ट टॉवेल्स असतात आणि चांगले असतात.
हं.
ह्याच्यामध्येच असे भारीमध्ये सॉफ्ट टॉवेल्स पाहिजे असेल तर हे सॉफ्ट टॉवेल्स ह्याच्यामध्ये भारीमध्ये येतात सगळे असे. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला पाच सहा कलर अवेलेबल आहे. ह्याच्यामध्ये भरपूर डिझाईन्स अवेलेबल आहे. हे आमचे एम्ब्रॉयडरी टॉवेल्स हे पण भरपूर जातात. हे एम्ब्रॉयडरी टॉवेल्स ह्याच्यामध्ये तुम्हाला साधारणपणे आठ ते दहा कलर्स मिळतील. या एम्ब्रॉ हो आठ ते दहा कलर याच्यामध्ये आहेत.
आठ ते दहा कलर्स. ओके.
त्यासोबतच आमच्याकडे रुमाल वगैरे ह्या सर्व म्हणजे आपल्याला जे घरात लागतात ते प्रत्येक गोष्ट तुम्हाला अवेलेबल आहेत.
घरात लागणाऱ्या सगळ्या गोष्टी मिळणार.
आता हे लेडीज रुमाल आहेत. लेडीज रुमालमध्ये पण तुम्हाला बऱ्याच व्हरायटी येणार, बऱ्याच डिझाईन येणार, अवेलेबल आहेत. त्यासोबतच जर जेंट्स रुमाल पाहिजे तर जेंट्स रुमाल पण आपल्याकडे आहेत. सगळ्या मे मोठमोठ्या चांगल्या कंपन्यांचे माल आहेत आपल्याकडे रुमालमध्ये. हे बीन वगैरेचे पाहिजे तर भारी कंपनींचे पण माल तुम्हाला भेटतील असं सगळं.
असे सॉफ्ट पाहिजे असेल तर तुम्हाला असे सॉफ्ट चौकनी पण लोकांना डब्यात वगैरे घालायला लागतात किंवा आपल्याला ऑफिसमध्ये जायला लागतात, तर ऑफिसमध्ये जायला लागणारे हे रुमाल तुम्हाला मिळून जातील चौकनी, जसे पाहिजे तसे.
हां.
हे असे वेगवेगळे भेटतील. लहान मुलांसाठी पाहिजे असेल तुम्हाला तर लहान मुलांसाठी आमच्याकडे हे असे मस्त टॉवेल्स आलेले आहेत. लहान मुलांना तुम्हाला एकदम स्मूथ आणि मस्त टॉवेल्स आहेत हे अवेलेबल.
हे किती वर्षापासून किती वर्षासाठी?
हे तुम्हाला साधारण समजा ना एक आठ ते दहा वर्षापर्यंतच्या मुलांना पुरतं ते, दोन तीन वर्षापासून ते आठ ते दहा वर्षांच्या मुलांपर्यंत हे हे सगळे असे टॉवेल्स येतील.
आठ ते दहा वर्षापर्यंत.
आपल्याकडे हे टॉय ब्लँकेट्स अवेलेबल आहे.
टॉय ब्लँकेट.
हे हे टॉय पण आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला चेनमध्ये त्यांचं ब्लँकेट पण आहे मुलांसाठी, फार मस्त आहे. त्याच कलरचं तुम्हाला ब्लँकेट पण येणार आहे आणि असा हा टॉय पण असतो मुलांना ब्लँकेट ठेवायला.
आतमध्ये. ओके. हे काय रेंजपासून चालू होतात?
हे एक हजार पन्नास रुपयाचं टॉय ब्लँकेट आहे, भरपूर काय चालतो.
ओके.
Napkins असतात आपल्याकडे, ह्याच्यामध्ये तुम्हाला बरेचसे कलर्स वगैरे असे मिळतील. जसे कलर्स पाहिजे तसे कलर्स तुम्हाला डार्क पाहिजे डार्क आहे, डस्टी पाहिजे डस्टी शेड्स आहेत, लाईट शेड्स पाहिजे लाईट शेड्स अवेलेबल आहेत. तसंच तुम्हाला सॉफ्ट जर पाहिजे असेल तर सॉफ्ट पण Napkins आपल्याकडे अवेलेबल आहेत असे. हे सॉफ्ट Napkins आहेत. याच्यामध्ये जर डिझाईनचे फ्लावरचे असे काही Napkins पाहिजे असेल आपल्याला तर डिझाईन फ्लावरचे पण नॅ नॅपकिन आहेत. हे थोडं उंच आणि जाडमध्ये येणार आहेत ह्या क्वालिट्या सगळ्या तुम्हाला.
जाड. कलर सुंदर आहेत ह्यातले सगळे.
हो, कलर फार सुंदर आहे त्याचे. तसंच आपल्याला हे फॅन्सी Napkins आहेत. हे सगळं उंच चांगल्या कंपन्यांचं माल आहे. फॅन्सी पण पाहिजे असेल तर फॅन्सीमध्ये पण असे कलर्स येतील आणि वेगवेगळे फॅन्सी Napkins असे येतील तुम्हाला.
हे काय रेंजपासून चालू होतात?
हे हे सगळे Napkins तुम्हाला साधारणपणे वीस तीस रुपयापासून सुरू होतो, ते साधारणपणे तुम्हाला दीडशे रुपयापर्यंत दोनशे रुपयापर्यंत Napkins अवेलेबल आहेत.
अच्छा.
हे आपल्याकडे कुशन्स पण तुम्हाला अवेलेबल आहे.
ओके.
कुशन सोबतच आपण आता दिवाळीसाठी स्पेशल या सगळ्या डिजिटल प्रिंट्समध्ये Cushion covers आणलेत.
Cushion cover.
हे कुशन कवर्स आहेत, या प्रिंट्स आहेत. प्रिंट्स तुम्ही बघणार सगळ्या दिवाळीच्या हिशोबाने आम्ही प्रिंट्स आणलेले आहेत. दिवाळीची तयारी सुरू झालेली आहे, लोकांची खरेदी पण सुरू झालेली आहे दिवाळीच्या. आणि लग्न सराईमध्ये वगैरे तुम्हाला भरपूर चालणार आहे. असे प्लेन पाहिजे असेल तर तुम्हाला असे प्लेन्स पण आपल्याकडे अवेलेबल आहेत.
ह्याच्यात साईज एकच आहे का लहान मोठी साईज आहे?
याच्यामध्ये सोळा बाय सोळा हीच साईज ठेवतो, कारण कुशन्स जनरली सोळा बाय सोळाच्या सगळ्यांच्या घरात असतात.
अच्छा, सोळा बाय.
त्यासोबतच आपल्याकडे हे पिलो आहे. पिलो सोबत तुम्हाला असे पिलो कवर्स पण तुम्हाला भेटतील. नुसते पिलो कवर्स पाहिजे असेल तुम्हाला तर नुसते पिलो कवर्स पण आहे.
नुसते pillow cover. Okay.
Pillows पाहिजे पिलो आहे, भरपूर रेंज आहे तुम्हाला पिलो कवर्समध्ये पण. हे बेड प्रोटेक्टर कधी मुलं अभ्यासाला बसतात, काय करतात, पाणी सांडतं, तर हे बेड प्रोटेक्ट करतो, पाणी खाली जाऊन नाही देत आणि चांगले बेड प्रोटेक्टर्स आहेत.
Waterproof. हो, ओके.
याच्यामध्ये तुम्हाला किंग साईजमध्ये बेड प्रोटेक्टर्स आहे. याच्यासोबतच तुम्हाला कलर्स अवेलेबल आहेत. हे सगळे कलर्स इथं लागलेले आहेत तुम्हाला बेड प्रोटेक्टरचे. जे कलर्स पाहिजे ते तुम्हाला मिळतील.
लाईट डार्क दोन्ही पण शेड आहे.
हा, लाईट डार्क दोन्ही पण आहेत त्याच्यामध्ये.
आता हे ट्रेडिशनल आपले Sofa cover, जे Sofa cover आपण दहा पीसचा सेट घेतो, हा पूर्ण दहा पीसचा सेट आहे.
Sofa cover. हां.
याच्यामध्ये तुम्हाला भरपूर व्हरायटीज आहेत. सात आठशे पासून सुरू होतात Sofa cover ते दोन हजार अडीच हजारापर्यंत Sofa cover आहे.
हां. ओके.
हा दहा पीसचा सेट असतो कम्प्लीट.
ओके.
यानंतरच सध्या आता एल शेप सोफा आलेत किंवा वेगवेगळे सोफा आलेत, तर असे सगळे फॅन्सी सोफा प्रिंट्स आपल्याकडे भेटतील तुम्हाला.
ओके.
ही फॅन्सी आहे, याच्यामध्ये असे इथं तुम्ही बघणार हे सगळे सोफा कव्हर्सचा स्टॉक लागलेला आहे तुम्हाला.
हे म्हणजे कट करून घ्यायचं का जेवढे पाहिजे तेवढे?
हो, जेवढे पाहिजे तेवढे तुम्ही कट, दहा सीटर असेल, पंधरा सीटर असेल, वीस सीटर असेल, सगळे सोफा कव्हर्स तुम्हाला अवेलेबल आहेत आपल्याकडे.
हं, हे प्रॉपर दिवाळीसाठी.
हो, प्रॉपर दिवाळीसाठी आलेले. आम्ही सगळी तयारी होलसेलर असल्यामुळे सगळी तयारी एकदम ॲडव्हान्समध्ये करून ठेवतोय आम्ही असं.
दिवाळीसाठी करून ठेवलेली. ओके.
यासोबतच इथं सगळे हे प्लेन सोफा कव्हर्स लागले, भरपूर कलर आहेत तुम्हाला.
प्लेन.
प्लेन आहे, त्याच्यामध्ये असे डिझाईन्स पण येतात. या प्लेनमध्ये अशा डिझाईनचे पण सोफाज येतात तुम्हाला.
हे थोडे म्हणजे रेग्युलर डेली यूजसाठी.
हो, डेली यूजला प्लेनमध्ये जवळजवळ पंधरा ते वीस कलर्स अवेलेबल आहेत.
आणि हे मोठी साईज.
ही मोठी साईज पण आहे, तुम्हाला कोणाचे छत्तीस इंच सोफा असेल तर त्याच्यासाठी पण आमच्याकडे अवेलेबल आहेत सोफा कव्हर्स. तर ते फोर पीस गिफ्टसाठी वापरा किंवा घरी वापरा.
गिफ्ट ऑप्शन. हां.
याच्यामध्ये एक बेडशीट येणार तुम्हाला, एक Comfortor सेट येणार आणि दोन Pillow cover, असं चार पीसचा हा सेट येणार आहे तुम्हाला.
ओके.
याच्यामध्ये किंग साईज पाहिजे तर किंग साईज सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे.
किंग साईज.
क्वीन पाहिजे क्वीन पण अवेलेबल आहे. प्लेन पाहिजे तर प्लेन पण आहेत. जसं तुम्ही घेणार तसे bedsheet, comforter and pillow cover पूर्ण सेट बेडरूमचा आपल्याकडे अवेलेबल आहे.
सगळ्या सायझेसमध्ये मिळेल. Comforter, pillow cover सेट येईल. ओके.
यासोबतच असे दोहर्स तुम्हाला लागतात हे पांघरुणासाठी, तर हे दोहर्स हे डबलमधले आहेत, सिंगल पाहिजे सिंगल पण भेटतील. या डिझाईन्स तुम्ही बघू शकता सगळ्या दोहर्समध्ये आपल्याकडे.
हे काय रेंजपासून चालू होतात आणि Dohar?
Dohar साधारणपणे तुम्हाला एक सहाशे सातशे पासून सिंगल चालू होऊन ते दोन हजारापर्यंत आहे, डबल सिंगल सगळे मिळून सगळ्या वेगवेगळे येणार आहे.
चालू होतात. ओके. डबल सिंगल दोन.
आणि असेच Dohar लोक म्हणतात हे, ते हे पण दोहर्स आपल्याकडे आहेत. या Comfortor आपण म्हणतोय, हे कम्फर्टर्स तुम्हाला पाहिजे तेवढा स्टॉक आहे, क्वांटिटीमध्ये कोणाला द्यायचा असेल तरी हे असे कम्फर्टर्स येतात.
हां. ओके.
वापरायला तुम्ही घरी वापरा, रिसॉर्ट्सला वापरा किंवा कोणाला द्यायला पण असेल तर मस्त गिफ्ट पॅकिंगसाठी बेस्ट आहे एकदम आयटम्स आहे आपण.
हां. हां, गिफ्टसाठी छान दिसतंय. गिफ्ट पॅक.
हे असे इथं पण तुम्हाला दोहर्स आहेत, हे सिंगल मधल्या दोहर्स आहेत.
हां.
इथं ब्लँकेट्स अवेलेबल आहे तुम्हाला. हे सगळे ब्लँकेट्स आपल्याकडे जेवढे पाहिजे तेवढे ब्लँकेट्स येतील तुम्हाला.
ओके.
हे सिंगल आहे, डबलचा स्टॉक अजून आहे आपल्याकडे भरपूर.
सिंगल आहे.
हे आपले बस्कर आहेत, जसे बस्कर आहे त्याच्यामध्ये बस्कर पट्टी सुद्धा तुम्हाला अवेलेबल आहेत आपल्याकडे.
बसकर.
हे बस्कर आहेत, ह्यासोबत हे पण बस्कर्स तुम्हाला अवेलेबल आहेत. आणि भारी हलके तुम्हाला तीस चाळीस रुपयापासून सुरू होऊन ते दीडशे दोनशे रुपयेपर्यंत बस्कर भारीत भारी अवेलेबल आहेत आपल्याकडे.
भारी आहे.
ही मोठी साईज आहे बस्करची, मोठी साईज सहसा बाजारात कोणी ठेवत नाही, रेग्युलर आतली साईज ठेवतात यातली लहान.
मिळत नाही. हो, हो. हां, हां.
हे आम्ही चोवीस बाय चोवीसची मोठी साईज ठेवतोय असं.
मोठी साईज आहे. ओके.
जसं आपण आता कॉटनचं बस्कर पाहिलं तसंच आता हे तुम्हाला कॉटनची बस्कर पट्टी पण अवेलेबल आहे.
हं, हं.
हे तुम्हाला योगा मॅट म्हणून पण यूज करता येणार. आम्ही हे पण सांगतो की योगाला हे वापरा, हे प्युअर कॉटनमध्ये अवेलेबल आहे.
यूज करता येईल. हां. प्युअर कॉटनमध्ये.
आणि इव्हन तुमच्या विंडोज वगैरे असतात तिथं बसायला, कोणी कोणी घरी जेवायला आले तरी उपयोगी आहे तुम्हाला या गोष्टी.
हां.
प्युअर कॉटनमध्ये येणार ह्या. जसं आपण आता जे बस्कर्स पाहिले त्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये बस्कर पण आहे आणि बस्कर पट्ट्या पण तुम्हाला अवेलेबल आहे. ही पण एक पट्टी येते याच्यामध्ये, शेनीलची पट्टी येणार आहे ही, शेनील बस्कर पट्टी आहे.
हं, हं.
हे बघा, आता आपण बस्कर पाहिलं होतं, त्या बस्करमध्ये ही बस्कर पट्टी पण येणार आहे.
हां.
जसेच हे जे बस्कर पहिली पण बघितलेत आपण, त्याच्यामध्ये पण बस्कर पट्टीच तुम्हाला अवेलेबल आहे.
ह्याच्यात साईज लहान मोठ्या आहेत का म्हणजे विड्थला?
हो, साईज लहान मोठ्या येतील तुम्हाला. ह्याच्यामध्ये गालीचे पण आहेत आपल्याकडे, मोठ्या लहान साईजचे गालीचे पण अवेलेबल.
अच्छा.
आपण जाडमध्ये जसं बस्कर पाहिले होते, त्यानंतर आपण आसनपट्टी पाहिली, त्यामध्येच ही Satranji पण येते.
हां. ओके.
ह्यामध्ये वेगवेगळ्या साईज येतील तुम्हाला या सतरंजीमध्ये.
हां.
हे फार रेअर आयटम आहे, सहसा मिळत नाही, पण हे फारच चांगली आयटम आहे ही तुम्हाला. तर आपल्याकडे कर्टन्स अवेलेबल आहेत, हे प्लेन मध्ये आहेत, हे डिझाईन, हे सगळे प्लेन डिझाईन्स, इथं सगळे वेगवेगळे कर्टन्स तुम्हाला मिळून जातील आपल्याकडे.
हां.
पाहिजे तेवढी क्वांटिटी तुम्हाला मिळणार. आता सगळे रिसॉर्ट्स, हॉटेल्स किंवा तुमचे घरासाठी पाहिजे असेल कर्टन्स, तर हे सगळे कर्टन्स आपल्याकडे अवेलेबल आहे.
हां.
हॉस्पिटलसाठी पण आम्ही कर्टन सप्लाय करतोय सगळे.
अच्छा, हॉस्पिटल.
हो, ते पण सप्लाय करतोय.
ह्याच्यात दरवाजे खिडक्या दोन्हीचे पण मिळतील ना?
हो, हे खिडक्यांचे दरवाजांचे दोघांचे मिळते तुम्हाला कर्टन्स.
दोन्ही पण मिळतील.